लख ऊन अजून तापायचं असतं, पानगळीनंतर पालवीनं बहरायचं असतं, नव ऊर्जेने प्रेरित होऊन काम करायचं असतं, तेव्हा तेव्हा ऋतू वसंताला आळवायचं असतं, ऋतू वसंताला आळवायचं असतं. सणासुदीचा उत्साह असतो, नववर्षाचा आनंद असतो, वसुंधरेचा उत्सव असतो. हाच हाच वसंत ऋतूचा थाट असतो, हाच वसंत ऋतूचा थाट असतो. ग्रीष्माचा दाह, वर्षातील संतत धार, शरदाची तटस्थता नि हेमंताचा भक्तिभार. शिशिरातली हुडहुडी पण वसंत सदा बहार, ऋतु सोहळ्याने या जीवा होई मोद अपार, या जीवा होई मोद अपार. चक्रसृष्टीचे असेच अचपळ, चक्रसृष्टीचे असेच अचपळ, स्वांत सुखासी झटकून मरगळ, व्यतीत करावे सोसुनिया झळ, ऋत वसंत देईल निश्चितची बळ, ऋत वसंत देईल निश्चितची बळ. वसंतातला ओजस्वी स्वर, वसंतातला ओजस्वी स्वर, कोकिळ करीतो मग स्वर संकर, मोगर गंधी भरला परिसर, आम्र तरूंवर चढला मोहर. पण या सगळ्या वसंत सुखाच्या पार्श्वभूमीवर भारताचा मुकुटमणी असलेल्या त्या नंदनवनावर कुठाराघात झाला. स्वर्ग सुखाच्या ओढीनं तिथं आमची लोक गेली आणि आणि असे अघटित काय झाले, असे अघटित काय जाहले, नंदनवनीचे रूप निखळले, स्वर्ग सुखांवर झाले हल्ले, वसंतात चित्कार उठले. हृदयी ऐसा घाला झाला, हृदयी ऐसा घाला झाला, विषण्णतेने जीव व्यापला, विकल मनी काहूर माजला, या राष्ट्राचा वसंत हरवला. सुख शांतीचा वसंत यावा, सुख शांतीचा वसंत यावा, सर्व दूर प्राजक्त फुलावा, सरित सुत हा विनय प्रार्थितो, सरित सुत हा विनय प्रार्थितो, भरत भूमीला मान मिळावा, सुख शांतीचा वसंत यावा, सुख शांतीचा वसंत यावा.